अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील चेचरवाडी गावातील पहिली दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी चक्क शिक्षकांसाठी प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात ठे आंदोलन सुरू केलं आहे यावेळी त्यांच्यासोबत पालक आणि प्रहार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले विचारवाडी गावातील प्राथमिकचे पहिली दुसरी व तिसरीचे असे तीन वर्ग आहेत त्यामुळं किमान दोन शिक्षक इथे आवश्यक आहेत दोन शिक्षक इथे कार्यरत असताना एज्युकेशन विभागाच्या कार्यालयाने येथील एका शिक्षकाला कमी करून दुसरीकडे नियुक्ती दिली त्यामुळं आम्हाला आमच्या शाळेत तेच शिक्षक हवे या मागणीसाठी लहान बालकांनी शिक्षणाधिकारी कार्यालयातच आंदोलन करत बाराखडी आणि संविधानाची उद्देशिका म्हणत वर्ग भरवला शिक्षक मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी भूमिका विद्यार्थ्यांसह पालकांनी आणि प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे या संदर्भात विद्यार्थी अभय देशमुख आणि प्रहारचे जिल्हाध्यक्ष वसु महाराज यांनी प्रतिक्रिया दिली माझं नाव अभय रामदास देशमुख आहे माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा चिचराडी आहे माझे गावच नाव चिचराडी आहे माझी समस्या आहे की माझ्या सरे दुसऱ्या गावात नये कारण की ते मला चांगलं शिकवतात म्हणून आम्हाला त्यांच्या बदलाव नका आम्ही या आम्ही एक वाजतापासून बसेल आहोत या ठिकाणी या चेचरवाडी गाव भातकुली तालुका येथील पहिली दुसरी व तिसऱ्या वर्गातले जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसमध्ये शिक्षणाधिकारी ऑफिसमध्ये यांनी ठिया आंदोलन इथे मांडलेलं आहे हे इथेच आता शिक्षण घेणार आहे कारण विषय असा आहे की तिथे दोन शिक्षक असताना एज्युकेशन ऑफिसमधून अचानक आदेश येते की बा एक शिक्षक इथे कमी करावा एका शिक्षकाची तिथून ऑर्डर कॅन्सल झालेली आहे जिथे दोन वर्ग आहे दोन तीन वर्ग आहे तिथे दोन कमीत कमी शिक्षक असायला पाहिजे एकीकडे जेव्हा प्रायव्हेट शिक्षण ए महाग होत चालला आहे आणि प्रायव्हेटकडे जास्त ओळत आहे तिथं जिल्हा परिषदच्या शाळेत विद्यार्थी त्या गावचे द्यायला तयार आहे पालक त्या गाड्या त्या जिल्हा परिषद शाळेत शिकवायला तयार आहे तर या शिक्षण अधिकारी कार्यालयाचा हा भोंगळ कारभार का त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक काढून सांगते की बोर्डाचं काहीतरी काम आहे बोर्डाकडून आदेश आलेला आहे आमचं असं म्हणणं आहे पालकांचं असं म्हणणं आहे का जिथं शिक्षण महत्त्वाचं आहे की यांच्या त्या बाकीचे कार्यालयीन काम महत्त्वाचे आहे म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी स्वतः इथे शाळे भरणार आहे आम्ही बंटीभाऊ आमटाके मी चेचरवाडीचे जे आमचे अतुलभाऊ देशमुख आहे गजानन भुगुल आहे या सर्वांनी नेतृत्वात इथे आज शाळा बनवणार आहे जिथपर्यंत आम्हाला या विद्यार्थ्यांना दोन्ही शिक्षण काय शिक्षक कायम ठेवत नाही तोपर्यंत इथे होणार नाही आणि या जनाद्वारे किंवा या आंदोलनाद्वारे आम्ही इथे डायरेक्ट सांगतो की गरिबांच्या लेकरांना जो शिक्षणाचा अधिकार आहे तो द्या आज एक पहिल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी संविधान मुखपाठ म्हटलेला आहे मला नाही वाटत काय त्या शिक्षकाला किंवा बी ओलासुद्धा हो संविधान मुखपाठ असेल म्हणून अशा विद्या हुशार विद्यार्थ्यांचं जर तुम्ही शिक्षण हिरावून नेत आहे आणि ऑनलाईनकडे पुन्हा प्रायव्हेटी जे प्रायव्हेट शाळांकडे जर तुम्ही कल देताय तर याच्यात तुम्ही दोषी आहे आम्ही हा अन्याय सहन करणार नाही आम्ही सर्व लोक याच ठिकाणी बसणार आहोत विद्यार्थ्यासगडं जितपा न्याय मिळणार नाही तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा